माझी मैना, माझी मैना, माझी मैना, माझी मैना.
बाळा, घरात कोण आहे का रे?
घरात कोण नाही, आबा गेले तर रानात.
बाळा, थोडं पाणी मिळेल का प्याला?
बसा इथं, आणतो पाणी. मामा, मगाशी तुम्ही कुठलं गाणं म्हणत होता?
का, काय झालं?
ऐकायला लय भारी वाटत होत.
गाणं आवडलं तुला?
होय, म्हणा की अजून एकदा.
बर, ठीक आहे, तुझ्यासाठी म्हणतो अजून एकदा.
माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. हे उत्यू भादा रंग गवाळा कोर चंद्राची, उदात गुणाची मोठ्या मनाची, सीता ती माझी रामाची. हसून बोलायची मंद चालायची सुगंध केतकी, सतेज कांती घडी पुतळी सोन्याची, नव्या नवतीची काडी दवण्याची, रेखीव भोळ्या कमान जणू इंद्रधनुची, हिरकणी हिऱ्याची काठी अंदयाची, तशी ती माझी गरीबाची. मैना रत्नाची खान हा हे, मैना रत्नाची खान, माझा जीव की प्राण, नसे सुखाला वान. तिच्या गुणाची छकड मी गायली, माझ्या जीवाची होती या काहिली.
खरंच एक नंबर गाणं होतं. कुठल्या पिक्चर मधलं गाणं होतं आणि यात हिरो हिरोईन कोण होतं?
बाळा, ही गाणं आहे का नाही कुठल्या पिक्चर मधलं पण नाही आणि त्यात हिरो आणि हिरोनी पण कोण नाही बघ.
मग?
बाळा, तुला खरंच सांगायचं म्हणलं का नाही, माझी मैना गावावर राहिली ही एक छक्कड आहे बघ.
छक्कड? छक्कड म्हणजे काय?
बाळा, ही छक्कड एक लावणीचा प्रकार आहे आणि तो फडात सादर केला जातो बघ.
मग एवढी चांगली छक्कड कुणी लिहिली?
माझी मैना गावावर राहिली ही छक्कड साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी लिहिली व गायली.
अण्णाभाऊ साठे कोण होते आणि कुठं राहते ती?
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे एक मराठी समाजसुधारक, लोककवी आणि लेखक होते. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली झाला. सांगली जिल्ह्यातील वाटेगावी येथे झाला व त्यांचा मृत्यू वयाच्या 48व्या वर्षी झाला. 18 जुलै 1969 साली झाला. अण्णाभाऊ साठे यांनी कला आणि साहित्य या दोन गोष्टीच्या माध्यमातून संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्यात खूप मोठं योगदान दिले.
आता ही संयुक्त महाराष्ट्र चळवळ म्हणजे काय?
स्वतंत्र भारतात मराठी भाषिकांचे राज्य स्थापन करण्यासाठी संयुक्त महाराष्ट्र चळवळ हा लढा उभारला गेला. या चळवळीमुळे 1 मे 1960 रोजी आपला महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आला.
मग अण्णाभाऊ साठेंनी ही छक्कड का लिहिली व कुणासाठी गायली?
मला वाटतं तुला अण्णाभाऊ साठे व त्यांनी लिहिलेली छक्कड याबद्दल लयच आवड निर्माण झालेली दिसत्या. मी तुला अगदी सोप्या भाषेत सांगतो.
होय, चालतंय.
बेळगाव, कारवार हा सीमाभाग महाराष्ट्रात येऊ शकला नाही, याची सल अण्णाभाऊ साठेंना लागली. त्यामुळं मुंबई, बेळगाव येथे झालेल्या आंदोलनात शेकडो लोकांनी बघ रक्त सांडले, तरीही महाराष्ट्र संयुक्त झालाच नाही. याचंच दुःख अण्णाभाऊ साठेंना मनात कायमचं राहिलं बघ. त्यातूनच ही माझी मैना छक्कडचा जन्म झाला. आणि तुला खरं सांगायचं म्हटलं तर बघ, माझी मैना ही मराठीतील पहिली राजकीय छक्कड आहे बघ. ही छक्कड लावणी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याच्या पार्श्वभूमीवर आहे बघ. शाहीर नसतं तर जनजागृती झालीच नसती आणि मुंबई ही महाराष्ट्रातून निघून पण गेली असती बघ. ह्या छक्कडमध्ये मैना म्हणजे महाराष्ट्र प्रांतात न आलेली मराठी गावं म्हणजेच बेळगाव, कारवार आहे ती. महाराष्ट्र संयुक्त झाला पण बेळगाव, कारवार शिवायच.
मैनेप्रमाणे देखणं असलेलं बेळगाव कर्नाटकात राहिलं. त्या काळी लय आश्वासन दिली गेली, पण महाराष्ट्रात बेळगाव येऊ शकलंच नाही. मराठी माणसाला असं वाटतं की ह्याच वेळी राघू आणि मैनेची भेट होईल, पण तसं काय मला दिसूनच येत नाही बघ. कारण बेळगाव कारवार हा भाग महाराष्ट्रात येऊच शकला नाही, याचीच खंत माझ्या मनाला वाटते बघ. इतर महाराष्ट्राची आणि या भागाची टाटाटोट झाल्यावर काय होतं हे अण्णाभाऊ साठेंना वाटत होतं. म्हणून दोन जीवाची टाटाटोट झाल्यानंतर काय होतं हे वर्णन अण्णाभाऊ साठेंनी या छकडमध्ये केलेलं आहे बघ.
मग म्हणा की अजून एकदा छक्कड.
बर, ठीक आहे.
हे महाराष्ट्रानं गुढी उभारली विजयाची, दाखवली रीत पाठ भिंतीला लावून लढायची. परी तगमग थांबली नाही माझ्या अंतरीची, गावाकड मैना माझी भेट नाही तिची. तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची, तीच गत झाली आहे या खंडित महाराष्ट्राची. बेळगाव कारवार डांगुंबरगावर मालकी दुजांची, धोंड खंडणीची कमाल दंडणीची चीड बेकीची गरज एकीची. म्हणून विनवणी आहे या शिवशक्तीला शाहीरांची. आता वळू नका हे, आता वळू नका रणी पळू नका कोणी चळू नका. बिनी मारायची अजून राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.
तुम्ही अण्णाभाऊ साठे यांना लोकशाहीर व साहित्यरत्न का म्हणालात?
तुला खरं सांगू, जगात एकच साहित्यरत्न होऊन गेले बघ, ते म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. कारण त्यांनी आपल्या साहित्यामध्ये 35 कादंबऱ्या, 19 कथासंग्रहालय, 19 पवाडे आणि 14 लोकनाट्य लिहिली.
त्यामुळं मी तर त्याने असं म्हणेन, नुसतं साहित्यरत्न नाही तर विश्व साहित्यरत्न म्हणलं पाहिजे बघ. साता समुद्राच्या पलीकड रशिया सारख्या देशात अण्णाभाऊ साठे यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती प्रसिद्ध पवाडा गायला, तेव्हा त्यांना शाहिरी पदवी देण्यात आली. त्यामुळं त्यांच्या राष्ट्राध्यक्षानं त्यांना आलिंगन केलं आणि घोषणा दिली, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मामा, एक विचारू का?
विचार की.
तुम्हाला अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल एवढी माहिती कशी काय? मला कोणी सांगितलं पण नाही आणि शाळेत पण शिकवलं नाही.
हीच तर खंत आहे मला बाळा. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त मला गावोगावी लोक बोलावतात आणि त्यातूनच मी जनजागृती करतोय. तहान लागली होती तेवढ्यात मला तू दिसलास बघ, म्हणून मी तुझ्यापाशी थांबलो. आता बघ चाललोय पुढल्या प्रवासाला.
तुम्हाला जनजागृती केल्याबद्दल किती पैसे मिळतात ती?
जनजागृती ही पैशासाठी कधीच करायची नसती. तसंच संत गाडगे बाबा महाराज यांनी गावोगावी जाऊन झाडू मारला, स्वच्छता केली, ही काय पैशासाठी केली नाही. तसंच सावित्रीबाई फुले यांनी पहिली मुलींची शाळा उघडली. तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणसांना समानतेचा अधिकार दिला. तसंच शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, अहिल्याबाई होळकर यांनी समाजसेवा लय मोठी केलेली आहे आणि त्यांनी पैशासाठी कधीच केली नाही. तेच काम मीही करतोय बघ. मला पैशासाठी करा नाही, त्यांचं कार्य पुढं जावं म्हणूनच मी समाजसेवा करतोय बघ. मला पैशासाठी तर काय करायचं नाही. आता मला सांग, तू माझ्यासोबत दिवसभर अशाच गप्पा गोष्टी मारत बसणार, शाळेत नाही जाणार तू?
मला नाही आवडत शाळा.
का रे बाळा, तुला वह्या पुस्तक नाहीत का?
मला तर नवी कोरी वह्या पुस्तक आहे ती की.
मग मला सांग, तुझी फी भरली नाही का?
बान, माझी फी तर कधीच भरली.
मग तुला शाळेचे कपडे नाहीत का?
आई बान तर 4 नवीन ड्रेस घेऊन दिले ती.
मग मला सांग, तुला मास्तर मारतात का?
नाही नाही, अजिबात नाही. मास्तर तर लय चांगला आहे ती.
मग मला कळेना, तू शाळेत का जात नाहीस? काय अडचण आहे तुला?
अडचण काय नाही, पण रोज या जावा, अभ्यास करा, वैताग येतो मला त्याचा.
अरे बाया, असं काय करू नकोस. जर चांगला तू शिकलास तरच तुझी चांगली प्रगती होईल आणि तुझ्यामुळं तुझ्या आईबाचं पण नाव मोठं होईल. जसं थोर पुरुषांनी शिकून मोठं कार्य केलं, तसं तुझ्या पण हातून काय तर मोठं कार्य घडेल.
खरंच मी थोर पुरुष बनू शकतो का?
हो, त्यासाठी तुला पण खूप शिकावं लागेल.
मग माझं नाव पण मोठं होणार?
हो बा.
अण्णाभाऊ साठे यांचं लय मोठं कार्य आहे. त्यांचं नाव अख्ख्या जगात आहे. मग त्यांचं शिक्षण लय झालं असणार?
नाही, अजिबात नाही.
नाही?
अण्णाभाऊ साठे लय शाळा शिकले नाहीत बघ. अण्णाभाऊ साठे फक्त 1.5 दिवस शाळा शिकलेत, कारण त्या काळी होणारा भेदभाव आहे का नाही, त्यामुळे त्यांनी शाळा शिकता आली नाही. मुंबईमध्ये चित्रपटाच्या पाट्या, पोस्टर रंगवणे, रस्त्यावरल्या दुकानाचे बोर्ड रंगवणे, भिंती रंगवणे हे काम करत असताना अक्षराची जुळवाजुळव करत ते साक्षर झाले. त्या काळी बघ, सर्वात मोठा बलशाली देश रशियानं अण्णाभाऊ साठेंचं साहित्य आत्मसात केलं आणि त्यांच्या भाषेत रूपांतर केलं आणि सर्वात मोठ्या रशियाच्या ग्रंथालयामध्ये महात्मा गांधीच्या पुतळ्याच्या शेजारी अण्णाभाऊ साठेंचा पुतळा उभारला गेलाय बघ. आणि मॉस्को शहरामध्ये सर्वात मोठं हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये अण्णाभाऊ साठेंचं तेलचित्र लावलंय बघ. त्या काळी रशियाचे सर्वात मोठे चित्रपट निर्माते म्हणले होते की आम्हाला तुमचे अण्णाभाऊ साठे द्या, त्या बदल्यात आम्ही तुम्हाला रशियाचे सारे वैभव देतो. अण्णाभाऊ साठेंनी फकीरा कादंबरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखणीला अर्पण केली होती. त्याच कादंबरीला 1961 मध्ये महाराष्ट्र सरकारने उत्कृष्ट कादंबरी म्हणून पुरस्कार दिला गेला. 1 ऑगस्ट 2002 साली अण्णाभाऊ साठे यांचं टपाल तिकीट प्रकाशन केलं होतं. कमी शिकलेल्या माणसावर 1111 PhD सादर होतात. काहीच न शिकलेल्या अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यावर 27 देश 27 भाषेमध्ये रूपांतर करतात. हेच जगातील सर्वात मोठं आश्चर्य आहे बघ.
आजपासून मी एकही दिवस शाळा बुडवणार नाही. ओ मामा, तुमचं गाव कुठलं आणि आता कुठे जाणार तुम्ही?
अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, अहो या मुंबईत गर्दी बेकारांची, त्यात भरती झाली माझी एकाची. मढ्यावर पडावी मुठभर माती तशी गत झाली आमची. आहो ही मुंबई यंत्रांची तंत्रांची, जगणाऱ्यांची मरणाऱ्यांची, शेंडीची दाढीची हडसनच्या गाडीची, नायलॉनच्या आणि जार्जिनच्या तल्लम साडीची, बुटांच्या जोडीची, पुस्तकाच्या थडीची न माडीव माडी हिरव्या माडीची, पैदाशीत भलती चोरांची, आईत खावांची, शिरजोरांची न हरामखोरांची न भांडवलदारांची. पोटासाठी पाठ धरली होती मी कामाची, परवा नाही केली उन्हाची थंडीची पावसाची. पाण्यानं भरलं की समाज वान मला एका छत्रीची. त्याच दरम्यान उठली चळवळ संयुक्त महाराष्ट्राची. ए बेळगाव कारवार निपाणी गोव्यासह एक भाषिक राज्याची, चकाकली संगीन अन्यायाची. फौज उठली बिनेवरची, कामगाराची, शेतकऱ्याची न मध्यमवर्गीयांची. उठला मराठी देश आहे, उठला मराठी देशाला मैदानी त्वेष वैर करण्या नामशे. गोळी डमडमती छातीवर सायली, माझ्या जीवाची होती या काहिली. माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या काहिली.